रॉंग साईडनं वाहन टाकणाऱ्या 25 वाहनांवर कारवाई करून एकूण 18,250 रुपये दंड. सध्या अहिल्यानगर ते मनमाड जाणाऱ्या महामार्गाचं काम चालू असून राहुरी शहरात एकेरी वाहतूक करण्यात आली, तरी सदर वाहतूक ही मंद गतीने चालू असते, तरी गर्दीत रॉंग साईडनं आपली वाहनं घेऊन सदरची वाहतूक ही जाम केली जाते. अशा वाहन चालकावर आज 20 जानेवारी 2026 रोजी रॉंग साईडनं वाहन टाकणाऱ्या 25 वाहनांवर 18,250 रुपये दंड वसूल करण्यात आला. याद्वारे नागरिकांना आवाहन करण्यात येते की आपण आपली वाहनं एकेरी लेनमध्ये ठेवावी, कोणतीही वाहनं रॉंग साईडने टाकू नये, जेणेकरून ट्रॅफिक जामच्या प्रश्नाला आपणास सामोरं जावं लागेल. त्यामुळे सामान्य नागरिकांना नाहक त्रास होतो, आपणास दंडात्मक कारवाई सामोरं जावं लागेल, अशी राहुरी पोलीस स्टेशन वाहतूक विभागाच्या वतीनं सर्व नागरिकांना विनंती करण्यात येते. सदरची कारवाई सोमनाथ घारगे, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर, सोमनाथ वाघचौरे, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीरामपूर, जयदत्त भवर, उपविभागीय पोलीस अधिकारी श्रीरामपूर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संजय ठेंगे, राहुरी पोलीस स्टेशन व वाहतूक शाखेचे सहाय्यक फौजदार भाऊसाहेब आव्हाड, पोलीस हवालदार ठोंबरे, दरेकर, फुलमाळे यांनी केले. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी मोहसिन सय्यद, श्रीरामपूर, राहुरी.